नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण बघू शकता एकतीसला जो झालेला उसाटणे अड्डा होता त्या अड्ड्यामध्ये खूप फरकाने अशी गाडी मारली होती. त्याचा आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकला आहे, पॉवर ऑफ खिल्लार, आणि तोच आनंदी आहे सोन्या. पाहू शकता तुम्ही सोन्या आणि मल्हारची जोडी. आता आपण त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांच्याशी आपण आता मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
आता जो सोन्या बैल आहे त्याने एकतीसला जो अड्डा झाला होता ते इथेच उसाटणे अड्ड्यामध्ये, त्यावेळी त्याने खूप फरकाने अशी गाडी मारली होती. तो व्हिडिओ आम्ही बघितला, त्यामुळेच आम्ही आज इंटरव्ह्यू इथे घेतो आहोत तुमचं. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव सचिन आहे, पण हा सोना बैल आहे तो पळतो श्रावणच्या नावाने. आणि आता आम्ही सतत म्हणजे एकतीसपासून सतत गुलात गुलालातच आहेत.
ओके, आता हीच तुमची जोडी गुलालात पळते का, मल्हार आणि सोन्याची गाडी?
आता ही जोडी दोन गुलाल ही जोडी झाली. त्याच्या अगोदर दुसरा बैल होता एक बिल्ला म्हणून होता, आणि त्याच्या पण अगोदर घरचीच गाडी होती, पण दुर्दैवान तो आमचा एक लकी बैल आहे तो वारला, नाही तर आम्ही घरचीच गाडी पळवायचो.
ओके, आतापर्यंत तसे सोन्याने किती गुलाल घेतले?
आता गेल्या वर्षी तर लगातार तीस घेतलेले आणि यावर्षी सुरुवातीला फक्त एक दोन गेले असतील ना, तर कंटिन्यू आता आज नऊ दहा गुलाल झाले, कंटिन्यू गुलालातच आहे सोन्या.
म्हणजे सोन्या डाव्या साईडनेच आतून पळतो या दोन्ही खांदी आहे?
नाही नाही, दोन्ही साईडनं आतून पळतो सोन्या, दोन्ही साईडनं.
ओके, ठीक आहे. दादा तुमचं नाव सांगा.
राहुल म्हात्रे कुटारी.
ओके, तुम्ही सोन्याबद्दल काय सांगू शकता?
सोन्याबद्दल बोलायचं एवढं कमीच आहे.
ओके, तुम्ही आता ह्या नादात कधीपासून आहात?
मला झाले चार पाच वर्ष झाले या नादामध्ये.
ओके, या अगोदर तुमच्या दावणीला कुठली बैलं होती?
आमचा लकी होऊन गेला आणि पवल्या आणि त्याच्यानंतर सोन्या.
ओके, म्हणजे आणि ही तुम्ही पाहू शकता सोन्याची पूर्ण टीम इथे आहे, त्यांच्याशी पण आपण आता बोलणार आहोत. दादा तुमचं नाव सांगा.
सुमित म्हात्रे.
ओके, सोन्याचं नियोजन कोण बघतं दादा?
खुटारीचे सुनील म्हात्रे.
ओके, म्हणजे मल्हारचे पण मालक इथेच आहेत. आपण आता मल्हारबद्दल पण त्यांना विचारूया. दादा, म, मल्हार आता तुमच्याजवळ किती वर्षापासून आहे?
मल्हार आत्ताच म्हणजे या या सीझनपुरता आपले वय आपल्याजवळ आहे सध्या आत्ता.
ओके, मग ही गाडी कुठल्या नावाने मैदानात पळते?
कैलासवासी सुयोग सुभाष म्हात्रे दापोले आणि ते तुमचं नाव आहे? श्रावण श्रावण गोवर्धन म्हात्रे खुटारले या नावाने पळतं गाडी.
ओके. अ, आणि दादा तुमचं नाव?
आदित्य माने.
ओके, तुम्ही आता अ, सोन्या आणि मल्हार यांच्याबद्दल काय सांगाल?
आता त्यांच्याबद्दल काय, सतत गुलालातच आहे. पैरा अचानक जुळला गाडीने, म्हणजे मार तर खाल्ला नाही, म्हणजे जशी पाहिजे तशी गाडी पळते.
ओके, आपण ती आता बघितली की एकतीस तारीखला खूप फरकाने गाडी आणि व्यवस्थित त्यांनी गट पास केला होता. आणि यांचं आता नियोजन आहे ते तुम्ही कशाप्रकारे करता?
नियोजन तर हे राहुल आहेत, परत आपला एक नितेश म्हणून आहे खुटारीचा, ते करतात नियोजन, आणि एक सुनील काका आहेत आपले.
ओके, म्हणजे तुमची इथे बघितलं तर खूप चांगली टीम अशी वाटते, कारण इथे खूप आता मल्हार आणि सोन्यासोबत खूप त्यांचे मित्रमंडळी आहेत आता. दादा तुमचं नाव?
प्रमय पाटील.
पाटील. ओके, तुम्ही आता सोन्याबद्दल काय सांगाल?
सोन्याबद्दल सांगाल तेवढा कमीच आहे.
आता ही गाडी तुमची आतापर्यंत गुलालात आहे, तर हा पेहरा तुम्ही आता कंटिन्यू करणार का?
हा, आम्ही कंटिन्यूच ठेवणार हा पायरा.
ओके, आज अ, उसाटणे मैदानामध्ये तुमचा जोड अम, बिनजोड झाली आहे का?
हा बिनजोड एकतीस तारखेला आमची झालेली आहे आणि आता जमलेली आहे.
ओ ओके, आता कोणाबरोबर आहे?
बोनशेतचा नखऱ्या आणि राणा आहे डुसण्याचा.
ओके, तुम्हाला म, बैलगाडा आता पुढच्या बिनजोडसाठी शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद दादा.